नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता कान्हा आणि सखीचं केळवण झालं आहे, तेही कान्हाच्या चाळीमध्ये. संपूर्ण चाळीतल्या लोकांनी त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवले आणि दोघांना एकत्र जेवू घातले. आणि या जेवणामध्ये सुद्धा खूप गमती जमती घडल्यात. सखी आणि कान्हामध्ये चांगलीच लुटूपुटूची भांडणं सुरू झाली आहेत. आता हे सगळं काही कसं घडलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी तिच्या कारजवळ उभी असते, पण दरवाजा काही उघडत नाही. तेवढ्यात कान्हा तिथे पोचतो आणि तो दरवाजा उघडतो, पण तो पुढचा दरवाजा उघडतो. हे पाहून सखीला खूपच राग येतो. त्यामुळे सखी मागचा दरवाजा उघडते आणि गाडीत बसणार इतक्यात कान्हा म्हणतो, बेबी सरकार कुठे जायचंय तुम्हाला? तुम्ही सांगितलं तरच मी नेणार ना तुम्हाला. सखी त्याच्याकडे रागानेच पाहते, पण त्याला काहीच सांगत नाही. थोड्या वेळाने सखी सखी सदन चाळीमध्ये उभी असते. ते साईबाबांसमोर नमस्कार करून साईबाबांना प्रार्थना करत म्हणत असते, बाबा असं म्हणतात की जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि तुमच्या मर्जीनेच होतं आणि तुमच्या मर्जीने झालेलं हे आमच्यासाठी योग्य असतं. पण माझ्यासाठी जे काही होतंय ते खरंच माझ्यासाठी योग्य आहे का? मला आई बाबा दोघेही नाहीयेत. बाबा तर मला कायमचे सोडून गेले. आई आहे पण ती असून नसल्यासारखी आहे. मी माझ्या मागे पाहिलं तर माझ्या मागे कुणीच नसतं. माझ्या मनातलं सांगता येईल असं माझ्या पाठीमागे कोणीच नाहीये, माझ्या साथीला कुणीच नाहीये. आता तुम्हीच मला यातून मार्ग दाखवा. तेवढ्यात सखीला सखी असा आवाज येतो. ती मागे वळून पाहते तर मागे दाभाडे मावशी, कानाचा मित्र किरण आणि कानाच्या चाळीतील सगळी माणसं उभी असतात. सखी म्हणते, साईबाबांच्या दर्शनासाठी मी आले होते. दाभाडे मावशी म्हणतात, मग अशी वरचेवर येत राहा, आम्हाला सुद्धा छान वाटतं. तू जेवलीस की नाही? सखी म्हणते की नाही जेवले मी अजून. तेवढ्यात कान्हा तिथे येतो. कान्हाला पाहून दाभाडे मावशी त्याच्यावर चिडतात आणि म्हणतात, तुला कळत नाही का? तुझी होणारी बायको आहे ना ती, तिला जेवण द्यायचं तुला कळत नाही का? एवढंही तुला समजत नाही का? कान्हा म्हणतो, दाभाडे मावशी त्यासाठीच तर मी इथे तिला घेऊन आलोय, म्हणजे तुमच्या हातचं तिला चांगलं चुंगलं खाता येईल. दाभाडे मावशी सांगतात, अरे आज तर माझा उपवास होता म्हणून मी काहीच बनवलेलं नाहीये, पण जाऊ दे सखी, तू सांग, मी तुझ्यासाठी काहीतरी छान बनवते. चाळीतले इतर बायका सुद्धा म्हणतात, नाही सखी, आज तू आमच्याकडे जेवायला यायचं, तू आमच्या हातचं खाल्लं ना तर फाईव्ह स्टारची चव सुद्धा तू विसरून जाशील. सगळे म्हणतात, हो आज आमच्या सोबतच जेवायचं. सखी यासाठी तयार होते. त्यानंतर चाळीतली सगळी माणसं सखीसाठी अरेंजमेंट करतात.
कुणी म्हणतं जा रे श्रीखंड घेऊन या, कुणी म्हणतं जा रे पुऱ्या तळायला घ्या. चाळीतली सगळी माणसं सखीच्या जेवणासाठी धावपळ करू लागतात. ते पाहून सखीला सुद्धा खूप आनंद होतो. तर इकडे सरकार आपल्या एका माणसाला कॉल करते आणि त्याला विचारते, पोचलास का तू? तर तो माणूस सांगतो की हो, मी सखी सदन चाळीमध्ये पोचलोय. सरकार त्याला सांगते सखीवर आणि त्या कानावर बारीक लक्ष ठेवायचं आणि एक लक्षात ठेवायचं, तो काना जरी मूर्ख दिसत असला पण तो समोरच्याला कधी मूर्ख बनवेल ते तुला सुद्धा कळायचं नाही, नाहीतर हात हलवत परत येशील आणि सांगशील मला की ते आम्हाला कुठे गेले ते कळलंच नाही. दोघांवर बारीक लक्ष ठेवायचं आणि क्षणाक्षणाला काय घडतंय त्याची अपडेट मला देत राहायची. हा माणूस हो म्हणतो आणि फोन ठेवून देतो. तर एक कानाच्या चाळीमध्ये सखी आणि कान्हा या दोघांच्या केळवणाची संपूर्ण तयारी झालेली असते. लावलेला असतो, फुलांची सजावट केलेली असते. सखी खुर्चीवर येऊन बसते तर तिच्यासमोर पंचपक्वान असतं आणि सगळं काही केळीच्या ताटावर वाढलेलं असतं. त्यामुळे सखी तर खूपच खुश होऊन जाते. सखीला आजची सकाळ आठवते, जेव्हा घरात विविध पदार्थ बनले होते आणि त्याच वेळेस कान्हा तिथे आला होता. तेवढ्यात चाळीतली लोक म्हणतात, काय झालं सखी, तुम्हाला आमचं जेवण आवडेल ना? सखी हो म्हणते. त्यानंतर दाभाडे मावशी दुसरे केळीचं पान ठेवतात आणि त्यावर सगळे अन्नपदार्थ वाढू लागतात. सखी विचारते, हे दुसरं ताट कुणासाठी? तर कान्हाचा मित्र किरण म्हणतो, वहिनी आता आम्ही तुमच्या जेवणाची व्यवस्था तर केली आहे, मग आमच्या भावाचा मान तो सुद्धा तुमच्या सोबतच जेवायला बसणार ना? सखी म्हणते, वहिनी. तेव्हा किरण म्हणतो की आता तुमचं लग्न आमच्या भावाबरोबर ठरलंय म्हणून तुम्ही आमच्या वहिनीत झालात ना. सखीला हे काहीच आवडत नाही, पण ती काहीच बोलत नाही. कान्हा म्हणतो, मला नाही जेवायचंय, मी नंतर जेवेन. त्यांना भूक लागली ना, मग त्यांना जेवू द्या. परंतु चाळीतली माणसं कान्हाला जबरदस्तीने सखीच्या शेजारी बसवतात. त्यामुळे कान्हाचा सखीला धक्का लागतो. त्यामुळे सखी ही अनकम्फर्टेबल होते. कान्हा तिला सॉरी म्हणतो. सखी तिथून उठून जाणार तेवढ्यात किरण चाळीतल्या एका मुलाला सखीच्या शेजारी बसवतो. त्यामुळे सखीला काही उठता येत नाही. कान्हा उठू लागतो तर चाळीतला माणूस दुसऱ्या एका लहान मुलीला कान्हा शेजारी बसवतो. त्यामुळे कान्हालाही उठता येत नाही. कान्हा म्हणतो, मी जातो इथून. तर सखी म्हणते की तू बस इथे, चाळीतल्या लोकांचं मन नको मोडू.
कान्हा आणि सखी दोघंही जेवायला बसलेले असतात. तर चाळीतली सगळी माणसं या दोघांना पाहून टाळ्या वाजवत असतात. चाळीतली एक आजी म्हणते, कान्हा आता ही तुझी होणारी बायको आहे, आता तू हिला घास भरव. हे ऐकून सखीला तर खूप मोठा धक्काच बसतो. पण चाळीतली सगळी माणसं सखी आणि कान्हाला पुन्हा पुन्हा आग्रह करत असतात, एकमेकांना घास भरवा आणि मग तुमच्या जेवणाला सुरुवात करा. आणि हे दोघंही एकमेकांकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे सरकार तिच्या खोलीत असते आणि तेवढ्यात परशुराम तिथे येतो. सरकार त्याच्यावर चिडूनच म्हणते की तुला किती वेळ झालं बोलवलंय आणि तू आत्ता आलास का? तो विचारतो, काय झालं सरकार? तेवढ्यात सरकारला दारूचा वास येतो. परशुराम हा दारू पिऊन आला हे सरकारला समजतं आणि ती खूपच चिडते. सरकार परशुरामला जाब विचारत म्हणत असते की तुझी हिंमत कशी झाली दारू पिण्याची? माझ्यासमोर तू दारू पिऊन आलाय का? तेव्हा तो सॉरी म्हणतो. तेव्हा सरकार म्हणते, असं दारू पिऊन सडून मरतो, तीच तुझी लायकी आहे. तुला मी जे काही काम सांगितलं होतं ते काम तू केलंस का? परशुराम विचारतो, कोणतं काम? सरकार त्याच्यावर आणखीनच चिडते. परशुराम म्हणतो, हो आठवलं, उद्या दिवाळी आहे ना, संपूर्ण घराची सजावट आणि लाइटिंग उद्या पूर्ण होईल. सरकार चिडूनच म्हणते, अजून तुझी उतरली नसेल ना तर आत्ताच्या आत्ता निघायचं इथून, दारू प्यायची आणि सडून मारायचं. मी माझं काम दुसऱ्या कोणाकडून तरी करून घेईल. उद्या दिवाळी आहे, दरवर्षी आपण आपल्या क्लायंटला गिफ्ट हॅम्पर देत असतो, त्याची व्यवस्था झाली की नाही? परशुराम सांगतो की हो झाले, तुमच्या आवडीचं perfume, Brazilian coffee, almonds, chocolates हे सगळं काही मागवून ठेवलंय. सगळ्यांना त्यांचे त्यांचे गिफ्ट हॅम्पर्स मिळतील. सरकार विचारते, अजून सुद्धा तुझी दारू उतरली नाहीये का? मी दुबईवरून खजूर आणि चॉकलेट्स मागवले होते, ते आले की नाही? परशुराम विचारतो, पण ते कशासाठी? ते तर मी नाही मागवले, मी ते विसरलो, दुसरं काहीतरी मागवू ना. तर सरकार चिडूनच म्हणते की दुसरं काहीच नाही चालायचं, तुला जे सांगितलंय ते तू का केलं नाही? परशुराम खूपच घाबरलेला असतो. तर इकडे सखी आणि कान्हा या दोघांचं केळवण सुरू असतं. दाभाडे मावशी चाळीतल्या लोकांना म्हणते, बस झालं तुमचा पानसटपणा, आता कुठं त्यांचं लग्न जमलंय, त्यांना थोडा वेळ द्या, त्यांच्या समोर असा आग्रह धरू नका. आणि ते सखीला म्हणते, सखी तू जेव, यांचा नको विचार करू. कान्हा सखी जेवण सुरुवात करतात, पण ताटात भेंडीची भाजी पाहून सखी ही जेवणच करत नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटतं की सखीला नेमकं काय झालंय, ती जेवण का करत नाहीये? कान्हा तिला विचारतो, काय झालंय सखी, तू जेवण का करत नाहीये?